आशा एक साधारण पण स्वप्नाळू मुलगी होती. ती एक छोट्या गावात राहत होती आणि तिच्या जीवनात एक साधी पण सुंदर स्वप्न होती, जगातील प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची. तिचे मित्र, शिक्षक आणि कुटुंबीय सगळेच तिला तिच्या स्वप्नांमध्ये अडकलेली मानत. पण आशा हे स्वीकारले होते की एक दिवस तिच्या जीवनात प्रेम येईल, ते प्रेम जे तिच्या स्वप्नांना पूर्ण करेल. आदित्य शहरातील एक मोठ्या कंपनीत काम करणारा तरुण होता. त्याला प्रगतीची आणि यशाची अपार इच्छा होती. त्याच्या जीवनाचा मुख्य उद्देश पैसा आणि करिअर सुधारणे होता. त्याचे व्यक्तिमत्व प्रगल्भ पण ठराविक होते, अर्थात त्याला प्रेमासारख्या गोष्टींपासून दूर राहणेच आवडत होते. एक दिवस आशा आणि आदित्य एक धक्कादायक प्रसंगामुळे एकमेकांशी भेटले. आदित्य आपल्या कामासाठी गावात येणाऱ्या एक संधीवर होता आणि आशा त्या ठिकाणी काम करत होती. त्याची तीव्रता आणि ठाम विचारशक्ती आशाला आकर्षित केली. ती विचार करत होती की तो कसा व्यक्ती असेल, ज्याला जगण्याचा खूप विचार आहे, पण प्रेमाची भावना त्याच्या जीवनात नसावी. पण जसजसे काळ जात गेला, त्यांना एकमेकांसोबत अनेक सुंदर क्षण घालवता आले. आशा आदित्यला शिकवत होती की प्रेमाच्या सच्च्या अनुभवामुळे जीवनाची गोडी बदलते. आदित्यने हळूहळू तिच्या प्रेमाला समजून घेतले आणि त्याच्या करिअरमध्येही आशेचे प्रेम त्याला एक वेगळी दिशा दाखवत गेले. कथा यथावकाश प्रेमाच्या समजुतीवर थांबते. आशा आणि आदित्य यांचा प्रेमसंबंध दोन व्यक्तींमध्ये असलेल्या वेगळ्या ध्येयांची, परंतु एकत्रित भावनांची एक सुंदर मंथन करते. त्या दोघांनी स्वतःला समजून, एकमेकांमध्ये संतुलन शोधून आपले स्वप्न एकत्रितपणे.